जालना जिल्ह्यातील वंजार उमरद येथे एक धक्कादायक घटना समोर आली आहे. येथील 21 वर्षीय तरुणी अर्पिता रावसाहेब वाघ हिचा मध्यरात्री 2 वाजता संशयास्पद मृत्यू झाला. विशेष म्हणजे तिच्या कुटुंबियांनी पोलिसांना माहिती न देता पहाटे 4 वाजताच तिचा अंत्यविधी उरकला. यामुळे पोलिसांचा संशय बळावला असून तरुणीचे वडील आणि 2 भावांना चौकशीसाठी ताब्यात घेण्यात आलाय. चला या प्रकरणाची सविस्तर माहिती जाणून घेऊया. जालना जिल्ह्यातील वंजार उमरद गावात घडलेल्या या खळबळजनक घटनेनं परिसरात एकच चर्चा सुरू आहे. 21 वर्षीय अर्पिता रावसाहेब वाघ हिचा मध्यरात्री 2 वाजता मृत्यू झाल्याचा दावा तिच्या कुटुंबियांनी केलाय. कुटुंबियांनी पोलिसांना कोणतीही माहिती न देता पहाटे 4 वाजताच तिचा अंत्यविधी उरकला. मात्र ही बाब स्थानिक पोलिसांच्या कानावर पडताच तालुका जालना पोलीस आणि स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं तातडीनं स्मशानभूमीत धाव घेतली. तिथे पोहोचल्यानंतर पोलिसांना मृतदेह जळताना आढळला. पोलिसांनी प्राथमिक चौकशी केली असता अर्पिताने गळफास घेऊन आत्महत्या केल्याचा दावा कुटुंबियांनी केलाय. मात्र आत्महत्येची माहिती पोलिसांना न देता परस्पर अंत्यविधी केल्यानं पोलिसांचा संशय अधिक गडद झालाय. या प्रकरणी तालुका जालना पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. तसेच परस्पर मृतदेहाचे विल्हेवाट लावल्याप्रकरणी कुटुंबियांवर वेगळा गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. या प्रकरणात पोलिसांनी मृतदेहाच्या राखेसह अवशेषांचे नमुने तपासणीसाठी घेतले असून मृत्यूची नेमकी कारण शोधण्यासाठी तपासाला गती दिली आहे. पोलीस अधीक्षक अजयकुमार बन्सल यांनी सांगितले की या प्रकरणाची सखोल चौकशी सुरू आहे आणि लवकरात लवकर सत्य बाहेर येईल. दरम्यान या घटनेमुळे वंजार उमरद गावात तणावाचे वातावरण आहे.
वंजार उमरद नावाचं गाव आहे जालना तालुका पोलीस स्टेशन हद्दीत. तिथे सकाळी पोलिसांना अशी माहिती भेटली होती की रात्रीमध्ये एक मुलीचा, यंग 21 जवळपास वयाची मुलीचा संशयास्पद मृत्यू झालेला आहे आणि ते कुठलेच पोलिसांना न सांगता रात्रीमध्ये त्याच्या कुटुंबाने अंत्यविधी पण केली. अशी माहिती भेटल्यावर लगेच सकाळी तालुका जालनाची टीम आणि स्थानिक गुन्हे शाखाची टीम आणि सर्व सिनियर अधिकारी घटनास्थळी गेले, सगळा तपास केला आणि त्याच्यामध्ये आम्ही फॉरेन्सिक टीमची डॉग स्क्वॉड सगळी हेल्प घेतलेली आहे. जो काही अंत्यविधीनंतर अवशेषमधून काही सॅम्पल्स वगैरे DNA साठी घेण्याचा, तसेच घरामध्ये सगळ्या फॉरेन्सिक पुराव्याच्या दृष्टिकोनातून पुरावे गोळा पोलिसांनी केलेले आहेत. आणि पुढे याच्यामध्ये आता एक आकस्मिक अननॅचरल डेथची तक्रार जो जुना CrPC 174 म्हणायचा AD ती दाखल केलेली आहे. तसेच जो काही पुरावा पोलिसाला न सांगता नष्ट केला आहे किंवा प्रेतचा अंत्यविधी केला आहे त्याप्रमाणे पण गुन्हा दाखल करण्याची प्रोसेस सुरू आहे. आणि पुढचा आता तपास याच्यामध्ये नेमकं कारण काय, कशामुळे झाली आणि काय फाऊल प्ले आहे का, ते सगळ्याची तपास आम्ही करत आहोत.
सर, बॉडीची विल्हेवाट लावण्यात आली, याविषयी एक वेगळा गुन्हा दाखल होणार आहे.
हो.
दाखल, त्याचा वेगळा गुन्हा दाखल होणार. आणि नेमकं कारण काय मृत्यूचा, नॅचरल कारण आहे, सुसाईड आहे किंवा काय फाऊल प्ले आहे, म्हणजे ते सगळ्या अँगलने आता आम्ही तपास करणार.
India news TV 24 bureau report, Jalna. Nagpur का सबसे भरोसेमंद hospital Kale Ayurvedic piles laser hospital. हमारे यहाँ आयुर्वेदिक और लेजर से उपचार होते हैं. Anal fissure, anal fistula, piles, kidney stone है, ओबेसिटी से परेशान है, वेट लॉस करना चाहते हैं, पीसीओडी एंड मेंस्ट्रुअल प्रॉब्लम्स, महिलाओं में अनकंट्रोल्ड यूरिन का प्रॉब्लम है और वजाइनल रिजुवेनेशन करवाना चाहते हैं, अपने चेहरे पर असमय झुर्रियां, त्वचा पर काले दाग आ रहे हैं, आर्थराइटिस प्रॉब्लम्स जैसे कि कमर या घुटनों का दर्द, बालों का झड़ना तथा असमय सफेद होना, सीने में जलन, पेट फूलना तथा एसिडिटी पर सफल आयुर्वेदिक उपचार. ये सब प्रॉब्लम्स आप झेल रहे हैं तो अभी आए nagpur के सबसे अच्छे हॉस्पिटल Kale Ayurvedic piles laser hospital में, जहां आपको मिलेगा सब समस्या का निवारण. हमारा पता Kale Ayurvedic piles laser hospital, Umred road, Dighori bus stop के pass, Dighori, nagpur. हमें संपर्क करें 7558387079 और 9423105824.